वार्ड क्रमांक पाचमध्ये आम्ही मराठा सर्वेक्षणासाठी गेलो होतो गेलो असताना एक आशिष सावळकर आहे का सावरकर आहे त्याच्या घरी गेलो असताना त्याला नाव विचारलं नाव विचारल्यावर त्यानं बाहेर येऊन आम्हाला अश्लील भाषेमध्ये शिवीगाळ केली आणि मी त्यांना म्हटलं की बाबा माहिती नाही देतच नको ना देऊ तर बाहेर निघालो निघत असताना आम्ही दोघं असल्यामुळे त्याने मारहाण केली आणि मा गफलतीत मारहाण झाल्यामुळे आम्ही स्वतःला प्रोटेक्ट केलं आणि प्रोटेक्ट केल्यानंतर आम्ही तहसीलदार साहेबाकडे आलो तहसीलदार साहेबाच्या सांगितलं नियमाप्रमाणे आम्ही इथं पोलिस कंप्लेंट देण्यासाठी आलेलो आहोत सर तुम्ही आज या ठिकाणी मराठा आरक्षणाचं सर्वेक्षण करण्यासाठी गेले सर काय नेमकी घटना झाली आणि कशा पद्धतीनं शिविंग वगैरे तुम्ही ते सांगायचं काय आमचे मित्र आमचे सहकारी सर श्री पत्रे सर त्या घरात गेले होते ते बाहेरूनच त्यांना विचारत होते तो व्यक्ती आला त्यांनी नाव सरांनी त्यांना नाव विचारलं ते नाव सांगितलं आणि नंतर विचारलं की काय मराठी तर एकदम चिरडला आणि तो शिवाय द्यायला लागला आणि त्या ते आवाजचा मोठा उघडून मी बाजूच्या घरी सर्वेक्षण करत होतो मी ते थांबून व्हिडिओ घेतला आणि मग सर जेव्हा बाहेर निघायला लागले त्यावेळेस त्याने हमला केला आमच्या दोघावरही मी आधी सरावड केला मी त्याला अडवलं त्याने माझ्यावरसुद्धा हमला केला आणि आम्ही त्या ठिकाणून इतक्या लवकर असेल आम्ही तहसीलदार सरांना फोन केला आमच्या पर्यवेक्षक सरांना फोन केला आणि सरांना भेटा म्हणून आम्ही तिथे भेटायला लगेच आलो भी मी कुठल्या विभागात काम करतात आणि तेव्हापासून कशाचं सर्वेक्षण सुरू आहे मी लोकनायक बापूजान्य टीचर म्हणून आहे आणि आम्ही आजचपासून ट्रेनिंग सुरू म्हणजे प्रशिक्षण सर्वेक्षण सुरू केलेलं आहे कशाचं सर्वेक्षण आहे हे मराठा सर्वेक्षण म्हणून आहे मराठा मराठा आरक्षण सर्वेक्षण आता काय तुमच्यावर हल्ला झाला आता कसा आहे या आंदोलनामुळे वगैरे लोकांची मानसिकता बदलली आहे हे हे आज आमच्यासोबत उद्या कोणासोबत घडू शकते हे त्यामुळे आमच्याशी मागणी आहे की बा काही काही संरक्षण असावं आम्हाला लोकांना कसं लोकांच्या मानसिकता बदललेलं आहे एकदम आक्रमक बनलेलं आहे ते या आंदोलनामुळे या मोर्चामुळे नाव माझं नाव अमोल सुधाकर बाबरे